मिरची पकोडा खायचा म्हटला तर राजस्थानमधला क्या बात आहे, इतका भारी लागतो ना आणि अगदी प्रसिद्ध डिश आहे मित्रांनो. पण फक्त आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण राजस्थानला तर नाही ना जाऊ शकत. हाच मिरची पकोडा आपल्याला घरच्या घरी सुद्धा तयार करता आला पाहिजे. मित्रांनो, आजवर तुम्ही बऱ्याच रेसिपी पाहिल्या असतील या मिरची पकोड्याच्या, पण आज तुम्हाला एकदम हटके आणि वेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवणार आहोत. स्पेशली या मिरची पकोड्यामध्ये जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते चवीला इतकं अप्रतिम झालेलं आहे ना. थांबा, तुम्हाला आहे ना आता मिरची कट करूनच दाखवतो. हे बघा काय भारी दिसतं ना मित्रांनो. हीच रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरी सुद्धा तयार करता येईल. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
राजस्थानी मिरची पकोडा.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. चला तर मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे भरायच्या मोठ्या मिरच्या मिळतात ना बाजारात, त्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना अशा चिरा पारून त्याच्या बिया देखील काढलेल्या आहेत, स्वच्छ धुवून देखील घेतलेल्या आहेत.
बरं,
इथे मी बेसन घेतलेला आहे, ओला वाटाणा, गरम मसाला, कसुरी मेथी, चाट मसाला, मिरची पावडर, कढीपत्त्याची पानं, किसलेलं ओलं खोबरं, हिंग, आमचूर पावडर, जिरं, मीठ, खायचा सोडा, धना पावडर, आलं आणि लसूण ठेचलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची, हळद आणि उकडून घेतलेली बटाटी.
या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळते. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा वाटाणा आहे ना तो एकदाच फिरून घ्यायचा आहे मिक्सरला, जास्त बारीक करायचा नाही आणि दरदरीत सुद्धा करायचा नाही. हा बघा, मी असा वाटून घेतलेला आहे आणि तुम्हाला जर अख्खा वाटाणा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. मी असा वाटून घेतलेला आहे. मी या पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण गॅस पेटूया. तेल थोडं तापून घ्यायचं आपल्याला. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला एक फोडणी करून घ्यायची आहे. जिरं टाकून घेऊया आपण, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची. आता हे आलं लसूण आहे ना ठेचलेलं ते घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
लाल मिरची पावडर ती सुद्धा घालायची आहे आपल्याला, हळद. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आपल्याला. आता हे बघा, हे चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ओला वाटाणा वाटलेला आहे ना तो घालूया. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटी घालायची आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये आपण चाट मसाला घालूया, आमचूर पावडर, धना पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत.
मित्रांनो, गॅसची फ्लेम आहे ना स्लोवरच ठेवूनच आपल्याला वाफ काढायची आहे, मीडियम बिलकुल ठेवायचं नाही आहे.
आपण आता झाकण ओपन करूया. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि शेवटी मी खोबरं घालते, कारण आपल्याला हे खोबरं ना शिजवायचं नाही.
बरं
आता याच्यातच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं ना हे मिरचीचं सारण आहे ना तयार झालेलं आहे.
मित्रांनो, या सारणाला आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचा, तोपर्यंत आपण पुढची जी प्रोसेस आहे ती करून घेऊया.
आता ना हे बेसन आहे ना हे आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये खायचा सोडा आहे ना तो घालणार आहे. बेसनला कसं चवीला मीठ घालावं लागते ते घालणार आहे.
आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि ह्यामध्ये हळद नाही घालायची, हळद घातल्याने मिरची तळल्यावर लाल पडून जाते. आता हे बेसन आहे ना, आपल्याला पातळ देखील करायचं नाही आणि जाड सुद्धा ठेवायचं नाही, कारण मिरचीला बसलं पाहिजे इथपर्यंतच आपल्याला जाड ठेवायचं आहे.
बरं.
हे बघा, आपलं बेसन आहे ना ते कालवून झालेलं आहे आणि इथपर्यंत आपल्याला जाडीचं ठेवायचं आहे. हे बघा, हातावर असं लागते म्हणजे मिरचीला लागलं पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा तुम्ही बेसन घ्याल ना ते चाळून घ्या आणि चाळून घेतल्याने काय होईल, त्यातला कचरा बिचरा आहे तो सगळा निघून जाईल आणि त्याहून जास्त म्हणजे गुठळ्या पडणार नाही याच्यामध्ये. आणि जरी पडल्या तरी गुठळ्या वगैरे ना सर्व मोडून घ्या.
आता आपलं बेसन सुद्धा तयार झालेलं आहे आणि भाजी सुद्धा थंड झालेली आहे. तर आपण आता मिरचीमध्ये भरूया. हे बघा, आपलं या मिरचीमध्ये ना सारण भरून झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला अशी दाब काढायची आहे मिरचीवर, पूर्ण हे बंद करायचं आहे आणि उरलेलं साहित्य आहे ना सारण हे असं हाताने काढून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेर नाही येणार. मी इथे तेल तापत ठेवलेलं, हे आता तापलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे बेसन आहे ना याच्यामध्ये मिरची घोलून घ्यायची आणि एक एक करून तळून घ्यायची आपल्याला. आता उलटून घ्यायची आपल्याला. आता बघा, ह्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अशा रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
या बघा, आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, आपले राजस्थानी मिरची पकोडा तयार झालेला आहे आणि कसा झालेला आहे तयार तो मी दाखवते.
ओ हो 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 हो, काय भारी ना. आता हे मिरची पकोडे तुम्हाला खाण्यासाठी राजस्थानला जायची वाट पाहावी नाही लागणार मित्रांनो. घरच्या घरीच मस्त की अशा पद्धतीने तयार करायचे आहेत. पण त्या अगोदर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मस्तपैकी अशा तुम्हाला चमचमीत साध्या सोप्या रेसिपींचा आनंद घेता येईल. मित्रांनो, ही रेसिपी घरी नक्की ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.